ज्यांचं नाव ऐकताच अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ज्यांचं नाव ऐकताच डोळ्यासमोर एक भव्य दिव्य प्रतिमा उभी राहते, ज्यांचा पराक्रम पाहून प्रत्यक्ष भीमा इंद्रायणीही गहिवरल्या, घोड्याच्या पाठीवरचं 9 वर्ष जे वादळ सह्याद्रीनं अनुभवलं, असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवरायांचा छावा, जिजाऊ साहेबांच्या काळजाचा तुकडा, ज्यांना ओंजळीत घेताना प्रत्यक्ष मृत्यूही हादरतो, असे छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार वंदन व मानाचा मुजरा. नमस्कार, मी नमिता सुवर्णा मंगेश सांगळे, इयत्ता 9वी. आज आपल्या समोर विषय मांडते छत्रपती संभाजी महाराज. 350 वर्ष, 350 वर्षांचं ग्रहण सुटलं, स्वराज्यात पुन्हा एकदा एक नवसूर्य जन्माला आला. संपूर्ण स्वराज्य आपल्या धाकल्या धन्याच्या स्वागतासाठी सज्ज झालं. आई जगदंबेच्या कृपेने सईराणी साहेबांच्या पोटी हिंदवी स्वराज्याचा वारस जन्माला आला. पण हा आनंद फार काळ टिकू शकला नाही, कारण महाराज अगदी 2 वर्षाचे असतानाच त्यांच्या आऊसाहेबांचं निधन झालं, शंभूराजे पोरके झाले. पण जिजाऊ साहेबांनी पुढील 2 संभाजी राजांना लहानाचं मोठं केलं. वयाच्या 14व्या वर्षी 16 भाषा या बाळ शंभूंना अवगत होत्या. वयाच्या 15व्या वर्षी बुधभूषण नावाच्या ग्रंथाची रचना त्यांनी केली. अशातच पुरंदराचा तह ठरला आणि तहानुसार 23 किल्ले त्या दिलेर खानाला देईपर्यंत स्वराज्याचा ओलीस म्हणून दिलेर खानाच्या छावणीत संभाजी महाराजांना पाठवण्यात आलं. त्यावेळी आम्ही तुमच्या आबासाहेबांचे 23 किल्ले घेतले असं म्हणून दिलेर खानानं महाराजांना खिजवले असता तुम्ही काय ते किल्ले दिल्लीला घेऊन जाणार का असं म्हणून दिलेर खानाला दिवसात तारे दाखवणारे शंभूराजे. आदिलशाही, निजामशाही, डच, इंग्रज, पोर्तुगीज या सर्वांना एकत्र लढत देणं फार कठीण. अशातच आदिलशाहीशी युती करत दिलेर खान स्वराज्यावर चालून आला. त्यांचं संगमत होऊ नये म्हणून शिवरायांनी उत्तम चाल टाकली व छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचा फितूर म्हणून दिलेर खानाकडे पाठवण्यात आले. मित्रांनो, अतिशय चातुर्याने दिलेर खानाचा रोख आदिलशाहीकडे वळवत मोहीम फत्ते संभाजी महाराजांनी केली. पण 3 एप्रिल 1680 हाच तो काळा दिवस जेव्हा काळही थबकला, छत्रपती शिवाजी महाराज स्वर्गवासी झाले, स्वराज्य पोरकं झालं. पण संभाजी महाराजांनी पुढील 9 महिन्यात स्वराज्याची योग्य ती घडी बसवून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला व दुसरे छत्रपती झाले. स्वराज्याचे खंबीर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली औरंग्याचं असलेला बुऱ्हाणपूर लुटलं, औरंगाबाद उद्ध्वस्त केलं. आता औरंगजेबही संतापला. जोपर्यंत या संभाजीचा काय तो बंदोबस्त करत नाही तोपर्यंत मुघली ताज डोक्यावर मिरवणार नाही अशी शपथ त्याने घेतली. पण चुकला तो, वेडा ठरला तो, कारण त्याला तो ताज डोक्यावर घालायची पुन्हा वेळच आली नाही. कारण 9 वर्षात 200हून अधिक लढाया लढून एकही लढाई न हरलेले छत्रपती संभाजी महाराज जे समोर होते. पण होत्याचं नव्हतं झालं. संगमेश्वराच्या पायथ्याशी अगदी 200 मावळ्यांनीशी महाराजांना कैद करण्यात आलं. महाराज पकडले ही बातमी त्या दिल्लीच्या औरंग्याला कळताच तो वेडा म्हणतो कसा, लाया जाय उसे शान शौकत से. आतापर्यंत मराठेशाहीची भरभरीत वस्त्रे घातली असतील, आता गुन्हेगारीची वस्त्रे घाला त्याला. आतापर्यंत राज अलंकार मिरवले असतील, आता काटेरी साखळ दंड घाला त्याला. आतापर्यंत राजा घोड्यावरून हत्तीच्या अंबारावरून मिरवला असेल, आता उंटाला बांधा त्याला. निघाली महाराजांची धिंड, वाजत गाजत निघाली. कुणीतरी यायचं अंगावर थुकायचं, कुणीतरी यायचं दगड मारायचं, कुणीतरी यायचं उंटाची शेपटी पिरगळायचं, उंट थया थया नाचायचा, काटेरी साखळ दंड अंगाला टोचायचं. पण झुकला नव्हता, वाकला नव्हता, होता त्याच ताडमानेदारपणे. म्हणूनच म्हणावं वाटतं, औरंग हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. म्हणूनच औरंगजेब स्वतः संभाजी राजांचा मृत्यूचं वर्णन करताना लिहितो, सचमुच छावा है शेर का. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की छत्रपती संभाजी महाराज हा डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नव्हे, तर तो डोक्यात घालण्याचा विषय आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.